नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. कार्यकारी संपादक लियाकत खान यांची रिपोर्ट. जळगाव जिल्हा विकास समन्वय व सनियंत्रण समिती दिशा बैठकीस अध्यक्ष म्हणून केंद्रीय मंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांची उपस्थिती. जिल्हा विकास समन्वय व सनियंत्रण समिती दिशा बैठक आज जिल्हा नियोजन सभागृह, जिल्हाधिकारी कार्यालय, जळगाव येथे आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीस अध्यक्ष म्हणून वस्त्रोद्योग मंत्री माननीय श्री संजयजी सावकारे व सहअध्यक्ष खासदार श्रीमती स्मिताताई वाघ यांच्यासह उपस्थित राहून विविध विषयांवर चर्चा केली. यावेळी विकासात्मक कामे लवकर पूर्ण करून नागरिकांना प्रत्येक योजनेचा तत्काळ लाभ मिळवून द्यावा असे निर्देश देण्यात आले. तसेच प्रधानमंत्री पीक विमा योजना, प्रधानमंत्री आवास योजना, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, मध्यान्ह पोषण आहार योजना, राष्ट्रीय ग्रामीण पाणीपुरवठा योजना, अमृत योजना, रोजगार हमी, दीनदयाल विद्युतीकरण योजना, मूलभूत सुविधा प्रकल्प, डिजिटल इंडिया योजना, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना, स्वच्छ भारत योजना, उज्ज्वल अशुरन्स योजना, सर्व शिक्षा योजना, एकात्मिक पाणलोट व्यवस्थापन, राष्ट्रीय भूमी अभिलेख यासारख्या विविध केंद्र सरकार पुरस्कृत योजनांसह दूरसंचार, महामार्ग, रेल्वे, खनिकर्म यासारख्या विविध महत्त्वपूर्ण विषयांवर चर्चा होऊन जिल्ह्याचा आढावा घेण्यात आला. यावेळी बैठकीस माझ्यासह वस्त्रोद्योग मंत्री माननीय श्री संजयजी सावकारे, सहअध्यक्ष खासदार श्रीमती स्मिताताई वाघ, आमदार श्री सुरेश राजूमामा भोळे, आमदार श्री चंद्रकांत सोनवणे, आमदार श्री अमोल चिमणराव पाटील, जिल्हाधिकारी श्री आयुष प्रसाद जी. प. मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अंकित, मनपा आयुक्त श्री ज्ञानेश्वर ढेरे तसेच जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी व संबंधित अधिकारी वर्ग उपस्थित होते.